नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात अवकाळी पावसाला पोषक हवामान तयार होत आहे. मराठवाडा आणि विदर्भात आजपासून काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भात काही ठिकाणी गारपिटीचा ही अंदाज आहे, तर मराठवाड्यात आणि कोकणातही 2 दिवसामध्ये पावसाला पोषक हवामान तयार होते असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भात आजपासून काही ठिकाणी हलक्या पावसाला पोषक हवामान तयार झाले. आज विदर्भातील भंडारा, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाज आहे. तसंच विजा आणि ढगांच्या गडगडासह पाऊस पडणार अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात पुढील 4 ते 5 दिवस काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडासह वादळी पावसाची शक्यता आहे. वाशिम आणि अकोला जिल्ह्यातही काही ठिकाणी शनिवार आणि रविवार पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलं आहे. मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, बीड या जिल्ह्यात उद्यापासून 3 ते 4 दिवस काही ठिकाणी ढगांच्या गडगडासह हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर या जिल्ह्यात रविवार ते मंगळवार असे 3 ते 4 दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई आणि पालघर जिल्ह्यात उद्यापासून 2 ते 3 दिवस काही ठिकाणी विजांच्या गडगडासह तर काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा अंदाज कसा वाटतो आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.